माझं नाव कुणाल दांडगे. मी ऑल इंडिया पॅंथर सेना शहर अध्यक्ष आहे. येत्या एकोणतीस तारखेला सोमवारी इंदिरानगर या भागामध्ये मायावती बुद्धविहार या ठिकाणी एक जयभीम पॅंथर एक संघर्ष हा मूवी आपण दाखवणार आहे. कारण ज्या वेळेस हा पॅन्थर पिक्चर रिलीज झाला होता, त्या टायमाला चौदा एप्रिलची जी लोकांना घाई असते, धावपळ असते, त्या धावपळीमुळे बघता आला नाही. म्हणून हे जे दिग्दर्शक आहे यांच्या माध्यमातून आपण हा पिक्चर जो बघता आला नाही म्हणून आपल्या इथल्या चळवळीतील व आंबेडकरी लोकांना हा पिक्चर बघता आला पाहिजे, यासाठी आपण या माध्यमातून तो पिक्चर दाखवणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या पिक्चर बघण्याचा लाभ घ्यावा आणि त्यातून काहीतरी बोध घ्यावा, जो आपल्या इथल्या आंबेडकरी चळवळीतील जुन्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी अफाट मेहनत करून आपल्याला एक चांगलं संघर्ष करायचं शिकवलं आहे. ते शिकवलेलं ज्ञान घेऊन आपण येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि नवीन संघर्ष तयार करून एक पॅन्थर चळवळ अजून आपण जोरानं उभा केली पाहिजे. त्यासाठी या पिक्चरला बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि तुम्हाला जाहीर आवाहन करतो की येत्या एकोणतीस तारखेला सगळ्यांनी उपस्थित राहून तो पिक्चराचा लाभ घ्यावा. जय भीम.